नववर्षातील पहिल्याच सणाला तिळगुळाने तोंड गोड करू. वर्षभर सर्व आनंदाने आणि प्रेमाने राहू. सर्वांना महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मीडियातर्फे आणि महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे संपादक dhananjaytodkar यांच्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जगभरातील वाहतूक कोंडीविषयी टॉमटॉम या डॅनिश संस्थेने केलेल्या सर्वेक्षणाच्या अहवालानुसार जागतिक वाहतूक कोंडीत पुण्याचा चौथा क्रमांक लागलाय. यामध्ये पहिला क्रमांक पटकावला आहे तो कोलंबियातील बरानकिला या शहराने, तर दुसऱ्या क्रमांकावर आपल्या देशातील कोलकाता हे शहर आहे आणि त्या पाठोपाठ तिसऱ्या क्रमांकावर बेंगळूर शहर आहे. जगातील विविध देशांमधील बड्या शहरांमधील वाहतूक कोंडीचे सर्वेक्षण अहवाल तयार करण्याचं काम टॉमटॉम ही डच कंपनी करते. या सर्वेक्षणानुसार पुणे शहरात 10 किलोमीटर हे अंतर कापण्यासाठी 33 मिनिटं 22 सेकंद इतका वेळ लागत असल्याचं निरीक्षण या संस्थेने केलंय.